नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाजाच्या माहितीसाठी दिनांक 6 जून रोजी समाज बांधव श्री नारायण तात्या भारती व त्यांचे पुतणे यांनी सांगितलेल्या तक्रारीवरून शिंगवे तालुका निफाड जिल्हा नाशिक येथील समाधीभूमीचा प्रश्न व तपो शंकरपुरी महाराज संजीवन समाधी मंदिराचे पूजाविधी व आरती करण्याचा ताबा तसेच मंदिरालगत समाधीभूमी मिळावी अशी कायदेशीर मागणी शिंगवे येथील ग्रामपंचायतीकडे केली आहे. परंतु स्थानिक भजनी मंडळ व काही ग्रामस्थ सदस्यांच्या मागणीला विरोध करत आहेत. शासनाच्या GR प्रमाणे ग्रामपंचायतीने विनाविलंब निर्णय घेऊन समाजाची मागणी पूर्ण करावी ही विनंती. मागणी पूर्ण न केल्यास ग्रामपंचायतीस प्रतिवादी करून न्यायालयीन खटला नाईलाजाने दाखल करावा लागेल. अशा प्रकारे सविस्तर चर्चा करून काही पत्रकारांचा सल्ला घेतला आहे. श्री गुरु शंकराचार्य दशनाम गोसावी समाज सेवा समिती प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब गोसावी, सिडको नाशिक, तपो शंकरपुरी महाराज यांचे मंदिर शिंगवे तालुका निफाड जिल्हा नाशिक. ओम नमो नारायण समाधी स्थळावर जाऊन प्रत्यक्ष माहिती घेतली. श्री गुरु शंकराचार्य दशनाम गोसावी समाज सेवा समिती प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब गोसावी, सिडको नाशिक.